श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. वर्षातील पहिलीच vinayakchaturthi उद्या आहे. उद्या जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. खरमासमध्ये गणपतीची पूजा केल्याने सर्व अडथळे नष्ट होतात असे मानले जाते. vinayakchaturthi प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या chaturthi तिथीला साजरी केली जाते. पौष महिन्यातील गणेश चतुर्थीला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी गणेशाची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी येते. ज्यांना कामाच्या ठिकाणी यशस्वी व्हायचे आहे किंवा आपल्या जीवनात संकटे दूर करायची आहे त्यांच्यासाठी तर हा दिवस खूपच शुभ मानला गेला आहे. ही chaturthi तिथी गुरुवारी 2 जानेवारीला दुपारी 1:08 सुरू होईल, तर शुक्रवारी 3 जानेवारीला रात्री 11:39 समाप्त होईल. हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व असल्याने उदय तिथीनुसार vinayakchaturthi ही आपल्याला 3 जानेवारी रोजी साजरी करायची आहे. या दिवशी सिद्धी, प्रजापती आणि सौम्य हे 3 शुभ योग तयार होत असल्याने या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात, पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा खूप मेहनत घेऊन त्यांना पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग मुलांना वाईट संगत लागलेली असते किंवा घरामध्ये ते भांडणतंटे करतात, वादविवाद करतात. पहिल्यांदा मुले अशी नव्हती, पण आता त्यांचा स्वभाव हा वेगळा आपल्याला बघायला मिळतो. तर मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला चिंताही असते. अगदी मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही या विनायक चतुर्थीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता या विनायक चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला गणित मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ करताना देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दुर्वा देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. एक दुर्वा टाकला तरी पण चालेल. आणि आंघोळ करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. या दिवशी शुभ्र रंगाची वस्त्र परिधान करायची आहे. पिवळ्या, लाल किंवा हिरव्या रंगाची वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग आपण वर्ज्य करायचा आहे.
आता या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच. गणपती बाप्पाला आपण अगोदर अभिषेक करायचा आहे, पण त्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग दिवा तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. आता यानंतर सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता विशेषतः तुमच्या घरामधील जर लहान मुले किंवा मोठी मुले ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही ही सेवा करायला लावावी की त्यामुळे त्यांना बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये देखील प्रगती होत असते. आता अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे आणि आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्याला मिळतो. त्यानंतर थोडंसं तीर्थ आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण हे तीर्थ शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच आपण जेव्हा हे तीर्थ घरामध्ये शिंपडत असतो तेव्हा आपण ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत हे तीर्थ घरामध्ये शिंपडावं. यामुळे कोणतीही नकारात्मकता असेल तर ती घराबाहेर जाईल. अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग 21 दुर्वाची जुडी असेल, जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल तर ते सर्व आपण बाप्पाला अर्पण करावं. तसेच बाप्पाला आपण टिळा देखील लावायचा आहे. आता एक उपाय करायचा आहे, आपल्याला हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. आता हिरवे मूग हे गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. तसेच हिरवा रंग हा बुध ग्रहाला दर्शवित असतो. आता आपण हिरव्या रंगाचं एक कापड प्रथम घ्यायचं आहे. अगदी छोटंसं कापड असेल, आपल्या हाता एवढं कापड असलं तरी पण चालेल. हे कापड घेतल्यानंतर आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहे. आता हिरवे मूग घेताना अख्खे हिरवे मूग घ्यावे. 108 हिरवे मूग आपण अगोदर एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर देवापुढं बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे. आता आसन देखील काळ्या रंगाचं नसावं. काळ्या रंगाचं आसन घेऊन पूजा केली तर ती पूजा देखील आपली सफल ठरत नाही. आता 108 हिरवे मूग आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे किंवा तुम्ही ती वाटी जरी आपण हातामध्ये घेतली तरी पण चालेल. त्यानंतर उजव्या हाताने आपण एक हिरव्या मुगाचा दाणा हिरव्या कपड्यावरती ठेवायचा आहे. मग एक तुम्ही तामण घ्यायचं आहे किंवा ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण हिरव्या रंगाचं कापड ठेवायचं आहे. हे गणपती बाप्पा समोरच ठेवायचं आहे आणि त्या हिरव्या कापडावरती आपल्याला एक एक हिरव्या मुगाचा दाणा ठेवायचा आहे. पण हा दाणा ठेवत असताना प्रत्येक वेळेस आपल्याला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे आपला 108 वेळा गणपती बाप्पाचा मंत्र जप करून होईल. आता 108 वेळा आपण हा मंत्र म्हटल्यानंतर याची आपल्याला पोटली बनवायची आहे. आता ही पोटली आपण बाप्पासमोर तशीच राहून द्यायची आहे. अगदी विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळी जर तुम्ही हा उपाय केला असेल तर सकाळी तिथे ठेवायची आहे. आता आपण संध्याकाळी ती पोटली तिथून उचलायची आहे किंवा अगदी संध्याकाळी जर तुम्ही हा उपाय केला असेल तर थोडा वेळ अगदी 15 मिनिटे किंवा 20 मिनिटे बाप्पाजवळ ही पोटली ठेवावी. त्यानंतर आता हा उपाय आपण आपल्या मुलांसाठी करत आहोत. मग मुलांना ज्या पण क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल किंवा कोणतीही अडचणी अडथळे असतील किंवा आजारपण असेल किंवा वाईट संगत लागलेली असेल तर त्याबद्दल तुम्ही बाप्पाला सांगायचं आहे, माझ्या मुलाचं मुलीचं हे विघ्न दूर करा किंवा त्यांची या क्षेत्रामध्ये प्रगती होऊ द्या असे आपण बाप्पाला म्हणायचं आहे. त्यानंतर ही पोटली आता आपण आपल्या मुलांच्या उशाशी ठेवायची आहे, उशीखाली ठेवायची आहे. आता मुले जर बाहेरगावी परगावी असतील तर अशा वेळेस काय करावे, तर मुले आल्यानंतर त्यांचा वावर जास्त ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. पण ही पोटली ठेवत असताना आपण स्वच्छ जागीच ही पोटली ठेवावी. मग तुम्ही अगदी मुले आल्यावरती अभ्यास करायला एका ठिकाणी बसत असतील तर तिथे जरी ही पोटली ठेवली तरी पण चालेल. तसेच आता हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते, फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. आता ही पोटली ठेवल्यानंतर ही पोटली रात्रभर आपल्याला तिथेच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर अंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर प्रथम आपल्याला ही पोटली उचलायची आहे. आता उशीखाली पोटली असेल तर तिथून ही पोटली उचलायची आहे आणि आपल्याला जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता जवळपास जर गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर महालक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भोलेनाथांचं मंदिर असेल, मग कोणतं पण मंदिर असो पण तिथे गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच, तर आपण तिथे जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. मग जास्वंदीचं फूल असेल किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल, तर आपल्याच्याने जेवढे शक्य होईल तेवढी सेवा आपण या दिवशी गणपती बाप्पाची करायची आहे. तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तेल टाकू शकता किंवा तिथे एक मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. त्यानंतर ही हिरव्या रंगाची पोटली आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपली आपल्या मुलांबाबत जी काही मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगत, मग जे काही विघ्न असतील, अडचणी असतील त्याबद्दल बाप्पाला सांगत ही पोटली बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. अर्पण केल्यानंतर ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपण 21 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आता हा उपाय केल्यानंतर ही पोटली आपल्याला तिथेच राहून द्यायची आहे, घरी आणायची नाही. आता हा उपाय केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल देखील कुणालाही सांगायचं नाही, कारण की प्रत्येक व्यक्ती हा आपल्यासारखाच असतो किंवा आपल्या मुलांचं चांगलंच व्हावं असं वाटतं असं नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.